चे संस्थापक अध्यक्ष मनजीत सर आहेत. मनजीत सर, काय सांगाल आणि कशी नियोजन आहे या कार्यक्रमाचं?
एक नंबर नियोजन आहे. आमच्या लय सहकार्य भेटते आपल्याला हे पालखी आणि भंडाऱ्याचा. आणि आपला हे सातवा वर्ष आहे. एक देवाची कृपा आहे की आपल्याला सगळं चांगलं होऊन जाते, बाबाची कृपा.
कसं कसं नियोजन आहे? आज काय प्रोग्राम आहे आणि उद्या काय प्रोग्राम आहे?
आज बाबाची पंचवीस तारीखला भंडा पालखी असते आणि सव्वीस तारीखला भंडारा असते, सव्वीस ऑक्टोबरला भंडारा असते आणि चांगला होऊन जाते.
कशापर्यंत या सोसायटीमधून अ, सर्व लोकांचा तुम्हाला या प्रो- प्रोग्रामसाठी प्रतिसाद मिळतो?
सगळा प्रतिसाद देतात, सगळं चांगला आपला सपोर्ट आहे, चांगलं आहे. स- आपल्या सोसायटीच्या लोकांचा बी आहे, बाहेरच्या लोकांचा बी आहे, सगळे आपल्याला सपोर्ट चांगला करतात.
आज पावसाळीचं व्यत्यय येऊन सुद्धा तुमच्या सोसायटीतील जनसंख्या असे आज भरपूर लोटली आहे. ही कोणाची साईबाबांची कृपा आहे?
साईबाबाची कृपा आहे आणि साई भक्तांची कृपा आहे सगळी आपल्यावर. म्हणजे एवढ्या पावसामध्ये बी सगळे बघा, कॅमेरा मारा तिकडे कसे बघा, सगळे कॅमेरा मारा, कशी कृपा आहे बाबाची, बाबाचे भक्त आहे पालखीमध्ये.
आता ही मिरवणूक कसा रूट आहे आणि तुमच्या सोसायटीमध्ये किती वाजेपर्यंत पोहोचेल?
आता आमच्या सहा वाजता आपण पालखी काढलेली आहे. आता आपल्याला जाताना दहा वाजतील. आता म्हणजे रूट कसा आहे, गांधी चौक आपले जिल्हा परिषदच्या इकडून बाहेर काढली की गांधी चौकात, गांधी चौकात गुरुदत्त नंद मंदिरमध्ये तिकडे दर्शन घेतले. आता आपण आरजेच्या सिग्नलमधून राईट मारून डायरेक्ट आपल्या त- मंदिराकडे.
ह्या मंदिरामध्ये प्रत्येक गुरुवारी काय उपक्रम असतात तुमचा, पूजा अर्चा?
हा, ते आता पावसामध्ये थोडा थांबवला आहे. जेव्हा पाऊस संपेल तेव्हा परत आपला दर गुरुवारी खिचडी असते, काय देवाचा प्रसाद असते, कधी रवा असते, कधी काय काय प्रसाद चालूच असते.
नक्कीच आज असंच पाहिलं तुम्ही, साई भक्त ही तल्लीन झालेले आहेत आणि उद्या एक महाभंडारा आहे. या भंडाऱ्याचं अनेक भक्तगण जे साईबाबांचे आहेत त्याचा तो लाभ घेत असतात आणि आनंदाने त्या साई चरणी ते लीन होत असतात. साई चरणी सर्वांची अशीच कृपा राहावी यासाठी सर्व भक्तगण या आतुरतेने या पावसामध्ये सुद्धा डान्स वगैरे करताना तुम्ही पाहिलात, महिला तल्लीन झालेल्या आहेत, कारण ही सर्व कृपा जी आहे ती साईबाबांची कृपा आहे. धन्यवाद.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचारला सबस्क्राईब करा.